नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. Vidhansabha निवडणुका लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे, त्यामुळे सर्वच पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली. मात्र निवडणुकीच्या तोंडावर धुळ्यात राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्तीय तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस इर्शाद जागीरदार यांना पक्षाला सोडचिठ्ठी दिली. तर इर्शाद जागीरदार यांनी राष्ट्रवादीत जाण्याची शक्यता आहे असं देखील त्यांनी सांगितले. या पक्षप्रवेशासंदर्भात इर्शाद जागीरदार यांनी काही दिवसापूर्वी लखनौ इथे जाऊन खासदार अखिलेश यादव यांची भेट घेतली. येणाऱ्या नऊ सप्टेंबरला आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह समाजवादी पक्षात प्रवेश करणार असल्याचं त्यांनी सांगितले. धुळे शहर विधानसभेसाठी ते इच्छुक असल्याने अखिलेश यादव यांनी इंडिया आघाडीतर्फे त्यांना उमेदवारी जाहीर केली असल्याचं देखील त्यांनी दावा केला. तसेच यांना पक्ष सोडण्यासाठी इतर कारणे देखील त्यांनी दिली. याबाबत बदलापूर येथील घडलेल्या घटना आणि मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी केलेला वादग्रस्त विधान, काही दिवसापूर्वी मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याचे घटनेतील आरोपींना अद्यापही राज्य सरकारकडून अटक केलेली नाही. या संपूर्ण घडामोडीमुळे नाराज होऊन आपण अजित पवार यांची साथ सोडून समाजवादी पक्षात जात असल्याचं देखील इर्शाद जागीरदार यांनी सांगितलं. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.